आम्ही निघालेलो आहेत शेतामध्ये. हॅलो नमस्कार, मी अक्षता, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आहे गुरुवार आणि आम्ही निघालेलो आहेत शेतामध्ये, कारण तिकडे डोंगरावर ना एक छोटंसं मंदिर आहे कान्होबाचं. त्या मंदिरात पाया पडण्यासाठी आम्ही जायलेलो आहेत शेतामध्ये. आणि ही बघा आमची अनु, हिला इतकी मजा वाटायली शेतामध्ये येऊन, कशी झाडाला हात लावत एकदम पळायली. आणि इकडचं वातावरण पण इतकं मस्त आहे, सगळीकडे हिरवं हिरवं. आणि असं मोकळ्या वातावरणात बाहेर आमच्या अनुला आणि दादूला खूप भारी वाटतं, कारण तिकडे सिटीला आतमध्ये असल्यानं एकदम बांधून टाकल्यासारखं होतं यांना. आणि इकडे गावाकडे आल्यास एकदम मोकळ्या वातावरणात एक त्यांना खूप मजा येते म्हणजे फिरायला इकडं बाहेर.
चला पटापटा. अरे देवा, इकडून नका येऊ, तिकडून या.
दीदी इकडे बघ.
माझा चप्पल भरला, माझा चप्पल भरला.
तिकडे जाऊ नको इकडे.
बरं चल पुढे चल.
हे बघा ना, थोडासा चिखलामध्ये पाय भरला तर कशी करायली, अरे देवा माझा पाय भरला. आता ना ज्वारीला, गव्हाला आणि हरभऱ्याला प्रत्येक जणांनी पाणी दिलेलं आहे, त्यामुळं रानामध्ये ओलं आहे. आणि हे बघा समोर चिंचेचं झाड आहे, इतक्या चिंचा लागलेल्या आहेत ना त्याला, बघताच तोंडाला पाणी सुटलं आणि मला काही राहवलंच नाही, त्यामुळं मी पण चिंच तोडली आणि म्हणलं बघावं खाऊन. आणि हे चिंच ना तोडून खाल्ल्याच्या नंतर एवढी चिंच आंबट लागली मला, मी एकच घास खाल्ला आणि बाकीची सगळी चिंच फेकून दिलेली आहे. आणि हे ना रानामध्ये आल्याच्या नंतर एक चिकूचं झाड आहे, त्याला इतके चिकू लागलेले आहेत भरपूर, तरी यांनी काही तोडून आणले होते चिकू. आणि आता आणखी त्याला थोडेफार कच्चे चिकू आहेत.
दे ना
अरे दूध दूध दे. हात लावला.
दूध. अय, मला एक दे.
हा कच्चा आहे अनन्या. दूध दूध हा डोळ्यात येतो.
हे नको तोडू अक्षता, काय तोड.
दे माझ्या हातात, माझ्या बी दे.
पोरी बघ ना
इकडे बघा दादा. ए दादू
ते बाप्पा इकडे
काय गाणं अनन्या काय आहे ते?
दूध दूध
चिक्कू बघ, होय
चिक्कू
चिक्कू खाली दूध यायलंय.
जवळ आणून दाखव ना किती लागले ते.
तरी आलंय ना, जम करून घेतले.
त्यात काय तोडलेत काय तुम्ही चिक्कू ह्याचे काय?
त्या दिवशी तोडलेत ना लय मोठे.
हम्म इथं लय इथं लय लागले तिथं
जरा हात लावला हे.
सगळं झाड गच भरले चिक्कूनी.
तुझा हात.
होय सगळं झाड गच भरले.
आणि इथे ना रानामध्ये यांचे आजोबा राहतात, मग त्यांना पण थोडंसं भेटलो आणि त्यांना म्हणलं आम्ही आलोच देवाच्या पाया पडून.
हा हा
अम्मा, हे बघ, माझा हात चिपकला.
नाही मला शुद्ध हा
अयो, हो, माझा हात चिपकला. जंगल आहे इथं.
जंगल आहे. चल चल तुला जंगलातच नेते आता. चल चल जंगलामध्ये चल.
जंगल झाड नाही.
कसले मस्त फुलं दिसायला ते बघा ना. काय अनन्या जंगलात जायली,
नाही रानात चालले.
रानात चालली. आणि हे बघा, हे आहे छोटंसं कान्होबाचं मंदिर. आम्ही पाया वगैरे पडून नारळ हे फोडून आम्ही निघालेलो आहेत वापस. आणि इथं थोडंसं बसलेले आहेत सावलीला. खूप ऊन लागत होतं त्यामुळं थोडं सावलीला बसलोत. आणि हे बघा कसलं भारी आहे बघा हे गावाकडचं वातावरण. आमचं गाव ना पूर्ण साईडनी ना मोठे मोठे डोंगर आहे आणि एकदम आतमध्ये असं दरीमध्ये खोल असं गाव आहे. हे जेवढं भारी दिसतंय ना, इथे ना जास्त रानडुकरं, बिबट्या, हरणं भरपूर आहे इथं. हे बघा, हे आहे गाव छोटंसं आणि साईडनं पूर्ण डोंगर आहे. डोंगर उतरून मग खाली आलो होतं आणि इथे शेतामध्ये ना भरपूर कढीपत्त्याचे झाड आहेत. आणि मग म्हणलं थोडासा कढीपत्ता घ्यावा, तर कढीपत्ता काही मला ना तुटतच नव्हता. किती पण ओढत होते मी, पण कढीपत्ता काही तुटतच नव्हता. मला ना कढीपत्ता याच्यासाठी पाहिजे होता, थोडंसं केसांना ना तेल बनवायचं होतं, त्यामुळे मला जास्त कढीपत्ता पाहिजे होता, पण मला काही कढीपत्ता तुटत नव्हता. आणि खूप प्रयत्न करून फक्त दोन फांद्या माझ्या हातात आलेल्या आहेत. आणि हे मला हसत होते, म्हणत होते कढीपत्ता साधा तुटन तुझ्याकडून. म्हणलं तू सरक बाजूला, मी घेतो कढीपत्ता. आणि यांनी ना एका पाचच सेकंदामध्ये भरपूर कढीपत्ता तोडून घेतलेला आहे. हे बघा, इतकं कढीपत्ता तोडलेला आहे. मग आम्ही कढीपत्ता घेऊन निघाले वापस घरी. हे बघा, दुपारचा टाईम होता आणि इतकं ऊन लागत होतं. इकडं गावाकडं नाही का एवढी थंडीच नाही, फक्त संध्याकाळी आणि सकाळी सकाळी थंडी लागते, नाहीतर दिवसभर खूप चांगलं ऊन वगैरे पडते. आणि इथं हे अनु आणि दादू वापस जाताना पण एकदम आमच्या पुढं पळत होते आणि आम्ही दोघं पाठीमागून निवांत चलत होतो गप्पा मारत. आणि हे बघा, इथं हे आंब्याचे फाटे तोडून गेलेले आहेत संध्याकाळच्या पूजेसाठी. आणि हे यांना म्हणलं इथं फुलं पण होते, मग थोडेफार फुलं पण तोडून आणा म्हणून ते फुलं पण तोडून आणालेले इथं.
हे बघा, इथं फुलं, आंब्याचे फाटे वगैरे घेऊन आम्ही आलेले आहेत घरी. आणि घरी आल्याच्यानंतर हे बघा, छोटीशी रांगोळी काढलेली आहे, छान देवीची पूजा वगैरे मांडलेली आहे. आणि इथं साईडला आमचं हे देवघर पण आहे. आणि पूजा वगैरे करून नंतर मी गेले माझ्या मम्मीकड. आणि माझं जे सासर आहे ना, त्याच गावामध्ये ना माझ्या पप्पाला ड्युटी आहे शाळेवर. मग त्यामुळं माझे मम्मी पप्पा पण आता एक वर्ष झालं इथंच याच गावामध्ये आलेले आहेत राहायला माझ्या सासरी. अगोदर राहत होते ते बीडला. आणि ना मी जाईपर्यंत माझ्या बहिणीने दोन भाज्या वगैरे बनवून ठेवलेल्या होत्या, भात वगैरे, फक्त चपात्या बाकी राहिल्या होत्या. मग मी तिथे जाऊन चपात्या केल्या, थोडेसे आळूची पानं पण तोडून घेतली. आणि थोड्याच वेळात स्वयंपाक झाल्यानंतर लगेच बहिणीने ना ताटं वगैरे करून घेतले आणि सगळ्यांना तिकडे पा नेऊन जेवायला वगैरे दिलं. जेवणामध्ये ना आणि वालाची भाजी, मेथीची भाजी, डाळ, थोडीशी मुरकुल, आळूचं पान, भात, चपाती असं होतं. मग सगळ्यांनी बसून जेवण केलं. मी आणि माझी बहिणीकडे जेवण करत होतो. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.